च्या दिशेनं निघाला. लांब लांबून मान्यवर वृंद, स्नेही मंडळी, ऋणानुबंधाचे नातेवाईक, परमार्थाचे मुहूर्तमेढीपासून ते फडकणाऱ्या ध्वजेपर्यंत ज्यांनी सहकार्य केलं अशी सर्वच मान्यवर वृंद, सगळ्यांचा ओघ आज राजेगावच्या दिशेनं, राजेश्वराच्या दिशेनं उघडला. तो मावळलेला दिनकर पुन्हा आठवणींना उजाळा देण्यासाठी पुन्हा त्या भावना उन्मळून आल्या. त्या सगळ्या भावनांना आज विचारांच्या रूपानं वाट मोकळी करून द्यायची, आसवांच्या रूपानं वाट मोकळी करून द्यायची, भावनांच्या रूपानं त्याला प्रेरित करायचं. तो जीवनातला हा एक क्षण वाटलं नव्हतं कधी इतक्या लवकर येईल. त्याही क्षणाला हा मोरे परिवार, राजेगाव गाव आमच्यासारखे आयुष्यभर आमचा ठेवा म्हणून पाठीमागा असावेत अशी अपेक्षा असतानाही जीवनात एक प्रसंग घडतो. व्याधा हातून सुटला विहंग जैसा पक्षी धरणाऱ्याच्या हातातून पक्षी सुटल्यानंतर तो जसा क्षणाचाही विचार न करता कुठं लागलंय का हे पाहत नाही, पहिली उड्डाण मारतो, पहिली झेप मारतो आणि दिगांतरात निघून जातो. तसा हा आयुष्याचा सार दादांच्या रूपानं या महाराष्ट्राच्या काळ्या मातीत उजळला, उमलला, बहरला आणि त्याच बहरलेल्या वृक्षांखाली आम्हा हजारो शिष्यांचे जीवन उज्ज्वल करून पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनाची नावे ने घे माझे वाचा तुटी महालाभ फुकासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संताची भाव नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. तुका म्हणे पापे जती संताची जपे नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी फुकासाठी.
महालाप फुकासाठी. समच्चरण सरोजं सान्द्र नीलाबुदादं जगन निहित पाने मन्ननं मन्ननानं तरुण तुलसी माला गंधरं गंजनेत्रं सदैवलहासं विठ्ठलं चिंतयामि. महायोगपीठे तटे भीमरत्यं वरं पुंडलीकाय दातो मुनीन्द्रे समागततिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंगा करो प्रथम पांडुरंगा करो प्रथम
पांडुरंगा करो
पांडुरंगा करो प्रथम पांडुरंगा करो प्रथम. दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपा वितार, त्यांच्या कृपा
दुसरे
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया, दुसरे चरणा संतांचिया.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनला मोरी पुकार.
वाजा वाजा पवन सुत विनती वारंवार.
पवन
जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण ते चिवंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी मी कला कुसरी काहीच नेनो. बोलतो वचनाति भाविका नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळासी करे सागरी तारेली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीव कागदासी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, तुझी उपमा नाडळे इहलोकी. भव सिंधुसी सेतु बांधेला जेने, अनाथा दिना करणे तुकयाने. तुका भासला मानवी वेशधारी, परिहा लीला विग्रही निर्विकारी. स्वयं श्री हरिव्यापको सर्व जीवा, तुका तोची हा परब्रह्म ठेवा. जया पूजले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी दिव्य रूपची केली न त्यागिते दिव्यलोक.